शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शिक्षक सेना गुरु सन्मान पुरस्कार पुणे यासाठी पुणे जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या शिक्षक आणि शिक्षिका यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याने सर्व शिक्षकांचे मनापासून आभार असल्याचे शिक्षक सेनेने स्पष्ट केलेले आहे. अजूनही ज्यांना अर्ज करायचे आहे त्यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करावेत असे सुनील भाऊ जगताप, अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पुणे यांनी आवाहन केलेलं आहे. आवाहन करताना त्यांनी म्हणाले की,
सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. मी सुनील मधुकर जगताप, अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र शिक्षक सेना पुणे विभाग, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष तथा मुंबई शिक्षक आमदार माननीय जमो अभ्यंकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्ह्यामध्ये सालाबादप्रमाणे शिक्षक सेना गुरु सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात येणार आहे. सदर पुरस्काराकरिता पुणे जिल्ह्यातील सर्व शिक्षकांकडून अर्ज मागवित आहे. सदरचे अर्ज महाशिक्षक सेना पुणे तसेच नव्वद अकरा नव्वद एकतीस झिरो एक या मोबाईल नंबरवर पी डी एफ स्वरूपात पाठवावेत. तसेच पुणे जिल्ह्यातील विषय शिक्षक यांचाही सत्कार या कार्यक्रमामध्ये करण्यात येणार आहे. प्रत्येक विषयाचे दहा शिक्षकांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. तसेच शिक्षकांकरिता अहोरात्र काम करणाऱ्या विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचाही या ठिकाणी यथोचित सन्मान करण्यात येणार आहे. तसेच वर्षपूर्ती झालेले आमचे मार्गदर्शक माननीय जमो अभ्यंकर साहेब, तसेच शिक्षकांच्या घडामोडीमध्ये जे जे आमदारांनी या ठिकाणी सहकार्य केलं टप्पावाढीसाठी किंवा अन्य विषयांसाठी, अशाही मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. तरी सर्व शिक्षकांना विनंती करण्यात येत आहे की आपण या शिक्षक सेनेच्या उपक्रमाला भरघोस प्रतिसाद द्यावा आणि आपले अभिप्राय तसेच पुरस्काराकरिता अर्ज पी डी एफ स्वरूपात पाठवावेत ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.